बंधू नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे लोडिंग चाललेलं आहे हे 23/5/2024ला श्री सुजित प्रकाश भुसारे, कुपटी, तालुका माहूर, जिल्हा नांदेड या शेतकरी बंधूंनी आपल्याकडून महोगणी आणि आंबा घेतलेला आहे. ही महोगणी आहे ती आफ्रिकन महोगणी आहे. कंपाऊंडसाठी याचा वापर केला जातो. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. शेतकरी बंधूंनी व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहेत, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आपली नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे देणार नर्सरी. त्याचबरोबर शासनमान्य नर्सरी असल्यामुळे फळबाग योजनेखाली तसेच मोहगणीसाठी याच्यासाठी आपण चंदन लागवडीसाठी अनुदान घेऊ शकतो. आपल्याकडे सर्व प्रकारची फळझाडे अगदी तयार फळझाडापर्यंत मिळत असतात. आता भुसारी साहेबांनी जे बुकिंग केलेलं आहे ते सदन पद्धतीनं आंबा लागवड 12 बाय 6, 12 बाय 8 वरती एकरामध्ये 650 रोपं लावून आपल्याला त्यामध्ये उत्पादन चांगलं घेण्यासाठी डबल बाट, डबल कोईवरती बांधलेलं कलम 5 किलोच्या बॅगमधील हे या गाडीत लोडिंग आहे. त्याचबरोबर मगाच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की आपल्याकडं सदाबहार पेरूचं लोडिंग झालेलं आहे. व्हिडिओ मोठे असले तरी शेतकरी बंधूंनी व्हिडिओ पाहायचे आहेत, चॅनलला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, शेअर करायचं आहे. शेतकरी बंधू नमस्कार. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. आज दिनांक 23/5/2024ला जे लोडिंग चाललेलं आहे हे महोगणीचं लोडिंग चाललं आहे. शेतकऱ्याचं नाव आहे श्री सुजित प्रकाश भुसारे, कुपटी, तालुका माहूर, जिल्हा नांदेड. हे महाराष्ट्रात आपली सर्व ठिकाणी ही रोपं बुकिंगनंतर घरपोच मिळत असतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. आता महोगणीचा वापर आपण शेतीच्या कंपाऊंडसाठी, आता या शेतकरी बंधूंनी जी रोपं आपली घेतलेली आहेत आंबा आणि महोगणी, तर आंब्याच्या प्लॉटला संरक्षण म्हणून ही महोगणी लावायची आहे. पुढील वर्षामध्ये ही महोगणी 20 ते 25 फुटाची होते आणि जंगली झाड असल्यामुळे याला जास्त देखभालीची गरज नाही, खत पाणी फवारणीची जास्त गरज नाही. तर असंही जंगली झाड 6-6 फुटाला बांधायला लावायचं आहे. अगदी आपल्याला 10-12 वर्षामध्ये झाड तयार होतं. लीला मॅडम, खराब झाड बाजूला काढा. तर सिलेक्टेड रोपं दिली जातात, खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, खात्रीची रोपं, त्याचबरोबर रोप लागवडीपासून सर्व मार्गदर्शन. आता ही जी महोगणी आहे, ही 5 फुटाचं रोप आहे. हे 70 रुपयाला रोप बसतं.
आता हे शेतकरी बंधूंनी बुकिंग केलेलं आहे. लावताना याला 1 बाय 1 फुटाचा खड्डा घ्यायचा, त्यामध्ये शेणखत टाकायचं, निंबोळी पेंड, थिमेट टाकून रोप लावायचं. रोप लावल्यानंतर ह्युमिक ॲसिड आणि 12-61ची आळवणी द्यायची. दुसऱ्या आणि सातव्या दिवशी 100% झाडं जगतात आणि पुढील वर्षामध्ये 20 ते 22 फुटापर्यंतची उंची वाढते. आता महोगणी जर म्हटलं तर ह्याला आफ्रिकन महोगणी म्हणतात. साधारण हे 3 किलोच्या बॅगमध्ये 5 फूट उंचीचं रोप आहे. 70 रुपये रोपाची किंमत. रोप लावल्यापासून आपल्याला सर्व मार्गदर्शन, सल्ला, नियोजन. आता याचा उत्पादनाचा विषय जर बघितला तर हे झाड साधारण आपल्याला 10-12 वर्षामध्ये 3.5 3.75 फुटाची गोलाई तयार होते आणि एका झाडापासून आपल्याला 12 ते 15 घनफूट लाकूड मिळतं. बांधावरचं झाड असल्यामुळे आपण सरासरी एका झाडाचं उत्पादन जर बघितलं तर 1000 रुपये घनफूट पकडलं तर एक झाड आपल्याला 12 ते 15 हजार रुपये सरासरी 12 वर्षामध्ये देतं. आता हे बांधाला लावल्यामुळे 10 वर्ष झाड तयार होतं. एक मिनिट, जरा झाडाचा शेंडा खराब झालेला आहे. एक मिनिट, एक मिनिट. हे झाड उचला बाबे, हे निकालो, दुसरा देतो. बघू शकतो सिलेक्टेड रोपं. ए लीला मॅडम, दुसरं रोप द्या. साहेबांनी जे बुकिंग केलेलं आहे महोगणी आणि आंबा. महोगणी म्हटलं तर हे त्यांचं कंपाऊंडला नियोजन आहे, कारण या झाडाला फांदी नसते, झाड सरळ वाढतं, याला काही जनावर खात नाहीत किंवा कुठली कीड रोग नसतं. जर आपण सिमेंटचा पोल लावला तर तो 3 वर्षांना तारा गंजतात आणि पडतो. त्यापेक्षा आपण जर सजीव कंपाऊंड केलं, जर आपण झाड लावलं आणि त्यामध्ये जर तारा मारल्या तर आपल्याला हे फिनिशिंगचं काम चांगलं होऊ शकतं आहे. आणि आपल्याला तर हे महोगणी जे आहे आपण शेताच्या कंपाऊंडला लावू शकतो. कंपाऊंडला म्हटलं तर हे झाड सरळ वाढतं आणि फांदी नसल्यामुळे दुसऱ्या पिकाला वसप होत नाही. जर आपण सिमेंटचा पोल लावला तर तो 3 वर्षांनी कालांतराने आतल्या तारा गंजले की पडतो. तर तसे नव्हतं आपल्याला जर हे महोगणी आपण कंपाऊंडसाठी जर यूज केला तर झाड सरळ वाढतं, याला जनावर खात नाहीत. दुसरी गोष्ट, कंपाऊंडचा वापर आपल्याला चांगला होत असल्यामुळे आणि 10-12 वर्षामध्ये झाड चांगलं उत्पादन देत असल्यामुळे महोगणी आपण हे लावू शकतो. वैशिष्ट्य म्हणजे या झाडाला फांदी नसते. याचा वापर, आता याचा उत्पादनाचा बेस आपण ऐकला की एक झाड आपल्याला 12 ते 15 हजार रुपयाला सरासरी जातं. आता याचा वापर म्हटलं तर जास्तीत जास्त ज्या बोटी पाण्यात राहतात, पाण्याचा मारा लागला तर लाकूड खराब होत नाही. फर्निचरसाठी, ट्रकच्या बॉडीसाठी, ह्याच्यासाठी याला मोहगणीला चांगली मागणी आहे. आफ्रिकन महोगणी म्हटलं तर पूर्णपणे हे लाल कलरमध्ये लाकूड येतं, फिनिशिंग चांगलं येतं आणि जंगली झाड असल्यामुळे जास्त आपल्याला मेहनतीचं पीक नाही. जमिनीत लावले की 100% झाडं जगतात. मी बऱ्याच शेतकरी बंधूंना माझ्या आंबा लागवडीच्या बॉर्डरला महोगणी लावायला सांगतो आहे. त्याचं कारण जर बघितलं तर महोगणी हे सरळ वाढत असल्यामुळे आणि उत्पादनाचा बेस चांगला असल्यामुळे आपण कंपाऊंडला महोगणी लावू शकतो.
अशा प्रकारे आता हे जे लोडिंग चाललेलं आहे सुजित प्रकाश भुसारे कुपटी माहूर नांदेड जिल्ह्यासाठी. तर ही महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं आपल्याला बुकिंगनंतर घरपोच मिळतात. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदान घेता येतं. भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना, योग्य सल्ला मार्गदर्शन असल्यामुळे. तसेच आपण चॅनलला सबस्क्राईब केलं तर आपल्या चॅनलला 6000 व्हिडिओ आहेत. घर बसल्या व्हिडिओ पाहण्यासाठी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपली नर्सरी 35 एकरात असल्यामुळे आपल्याकडे 5 वर्षापर्यंत सर्व फळझाडे आहेत. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे लागवडीपासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, अनुदान हे सर्व गोष्टी भेटत असतात. 5 वर्षापर्यंत जी रोपं मिळतात आपल्याला, तयार फळझाडे पण मिळतात. ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात जाणार आहेत त्यांच्यासाठी तयार फळझाडाची रोपं मिळतात. तर अधिक माहितीसाठी आपण दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज आपली जी नर्सरीची माउथ पब्लिसिटी झालेली आहे ही आमच्या शेतकरी वर्गातूनच. आज हे नांदेड असेल, हिंगोली असेल, मगाच्या व्हिडिओमध्ये आपण हिंगोली बघितलं. तर आपली रोपं राजस्थान, उत्तर प्रदेश, चेन्नई, आंध्र प्रदेश या सर्व ठिकाणी जात असतात. शेतकरी बंधूंना बुकिंगनंतर ही रोपं घरपोच मिळतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. व्हिडिओ मोठा असला तरी आपण ह्यामध्ये आपल्याला पुढे आंब्याचं लोडिंग पण पाहायचं आहे. तर जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी संपूर्ण व्हिडिओ पहा.
अरे
काय सूचना असेल तर कमेंटमध्ये हे करा.
जा मैं यहाँ दे दो एक पैसा ढूंढ के।
अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.